है ना, हे चर्चा ती चर्चा मला नाही वाटत बा ते आमच्या बाजूने एखादा शब्द बोलले असते म्हणून.
शरद पवार.
हा मग आता बाहेरच काही या ना, त्याला आम्ही काय करावं, काय बोललेत काय नाही, मग सांगावं धडक बोललो कळू द्या ना समाजाला. अरे असं कसं तुम्ही बोललात ना, द्या छाती ठोकून सांगून, हा मी आरक्षणासाठी बोललो. मुख्यमंत्री सांगा ना, ते आता शंभूराजे साहेबाची परवा का काल प्रेस झाली, ते म्हणले मलाच मिळ नाही. मुख्यमंत्र्यांनी ते दोघं काय बोलले तर मी तर लय लांब राहिलो, मग त्यांनाच मिळ नाही म्हणलं दोघांनी मेळ करून द्यावा ना, समाजात लक्ष देतं बा. अरे आपला आपल्या बाजूला कोण बोलतोय, माझा बोलण्याचा हे अर्थ आहे. एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार सगळं, मराठा समाजाची बैठक बोलून सगळं एकोणतीस ऑगस्टला उघडं करणार. पण कामाला आम्ही आत्तापासून लागलो तर आपण काय केलं पाहिजे, आपल्या बाजूनं बोलणारा, आपल्या आरक्षणाच्या बाजूनं बोलणारा, ते लोकसभेचं झालं गेलं, तू आम्ही बोललेला विषय मांडणार, लेखी देणार, मग तो कोणत्या पक्षाचा असला तरी त्यालाही मराठी निवडून आणणार. आणि आता ह्यावेळेस आम्ही नाव घेणार, मग तो कोणचे महायुती असो, महाविकास आघाडी असो त्याला, आणि काही आमची बी तयारी करणार आहे, म्हणजे नुसतं अवलंबून नको. मग अभियान अभियान राबवणार आहेत ना, जाऊन ते दरेकर साहेब लय साट्याका सोडी कुंकडी, मला टाईम नाही त्या साटाक्या ऐकायला. ते काय मोकळे येतात ते, मक्कार माणसासारखा खेळ आहे त्यांचा, जाऊन ते ते सटाक्या सोडून सोडून ते पुढे ऐकून ऐकून कंटाळा आलाय मला. आम्हाला आता आम्ही असं ठरवलंय की आपले सुद्धा गोरगरीब फडणवीस साहेबाच्या टेबलाच्या शेजारी बसले पाहिजेत. उत्तर द्यायला लय लांब होतो ते, तिकडं आम्ही इकडं जवळ पाहिजे असं पटांगणात तिथं, आणि त्यासाठी आम्हाला तिथं जायचं, ते इकडे टेबलपाशी आपण इकडे टेबलपाशी, मजा येते त्याच्यात. ते त्यासाठी ती तयारी चालू आहे माझ्या आता. लोक तिथं पाठवू, जवळच्या जवळ उत्तर देते बिचारे, ते आणि ते कोण, आम्ही कोण, ते आणि ते कोण. ते आता ते मीच माझ्या कामात लागलो, मी आता ध्येय ठेवलेलं, यांना उत्तरच नाही द्यायचे, जवळ मला सहन होतो आणि मग बघतो लई चॅडून करायला लागलेत मग बघतो, पण चला जाऊन द्या त्यांना सोडून देऊ. आणि राणे साहेबांवरती मी आणखीन उत्तर दिलेलं नाही. हां, हे मी पुन्हा पुन्हा एकदा नितीश साहेबाला सांगतो, सॉरी निलेश साहेबाला, की त्यांनी त्यांना सांगावं. मी आणखीनही त्यांच्यावरती शब्द बोलले नाही, त्यांनी त्यांच्या अंगावर ओढून घेऊ नये. हां, मी बोलत असतो परत परत, मग कारण काय असतं, काही मित्रत्व किंवा काही जात याच्या पलीकडं समाजाचे लेकरं आहेत, त्यामुळं त्यांनी मी मागे सांगितलं होतं की मला मग ऐकायचं तर ऐकत असतो मी, मग मी नसतो ऐकत. हां, मग मग आधी एकदा पट्टा तुटला ना, मग ते गिरणीचा पट्टा तुटल्यावर खेळ असतो आपण. तेच म्हणणं आहे की समाज आणि समाजाच्या पलीकडे एक दिवस ते कसं असं आरक्षण देऊ लागले होते, आम्हाला जाण ठेवणारे ते निलेश साहेबांनी त्यांना एकदा समजून सांगितलं तर बरं होईल, नसतं मग मला नाविलाज जास्त बोलावं लागेल असं आहे. आणि यांना बाकीच्याला तर काहीच नाही, यांना जे अभियान करायचं आहे ना त्यांना करू द्या. आणि मराठा समाजाच्या लक्षात आले, फडणवीस साहेबांनी अभियान राबवायला सांगितलं आहे दोन चार जणांना, हे जितकं जितकं करतील तितका तितका पेटून समाज उठणार आहे, तितक्या ताकदीने. बघा तुम्ही, हे जितके जितके छगन भुजबळ बळ देणार आहे तितके तितके मराठी इकडं पेटून उठणार आहे. कारण इथं प्रश्न माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा आहे, इथं माझ्या जातीचा आहे, माझ्या जातीच्या पोरांचा आहे, पोरांच्या मरणाचे हाल सुरू आहेत, पोरं रडतेत, इतके हाल आणि वेदना आम्हाला आहेत. तुम्हाला काय असून तुम्ही वरडायला लागलात. आणि आम्हीच मराठ्यांनी हे भाजपचे सगळे आमदार तिथं बसवलेले, आम्हीच मराठ्यांनी. आणि आता तुम्हीच बोलायला, आता कळन मग तुम्हाला मराठ्याच्या विरोधात बोलल्यावर काय होतं. त्यामुळे त्यांना उत्तरच देत नाही मी आता. त्यांना मला अभियान राबेव, कर बदनाम, आमचे फोड्यो, त्यांना पत्रकार परिषदा घ्यायला लाव, काय तू जेवढं करशील, मला जेवढं फडणवीस साहेबाच्या माध्यमातून तुम्ही उघडं पाडताल तेवढं तुम्ही उघडे पाडणार आहे. हां, माझा समाजात लक्षात आले, मनोज जरांगेला यांनी घेरायचं काम सुरू केले. एकीकडून छगन भुजबळनी, त्यांना अजित पवारच्या त्या गटाचा साथ आहे, आणि दुसरीकडून हे बाकीचे अभियान राबवणारे म्हणजे त्याला ट्रॅप म्हणू, हे भाजपाचेच आमदार आहेत, त्यांना फडणवीस साहेबाचा साथ आहे आणि याला सुद्धा फडणवीस साहेबाचा साथ, कारण सत्ता हे फडणवीस साहेब चालवतात. हां, कारण शेवटी फिटरला किंमत असते, गाडी नीट करणारा का गाडी घेऊन काय करतो, फिटरने जर एखादा नटबोट ढिला ठेवला का झालं कार्यक्रम, चाका जाते त्यांना मागची मागं दोघाची, त्यांना कवा म्हणलं मी विश्वास, मी कवा म्हणलो,
तुमचा थोडा बहुत विश्वास तर आहेच ना. तुम्ही म्हणा.
पण मी कवा म्हणलो हाई, आणि कवा म्हणलो मी यांच्यावर बी शिंदे या फडणवीस साहेबांवरती किती बाऱ्या म्हणलो मी की शंभूराजे देसाई साहेबांवरती, शिंदे साहेबांवरती, पुन्हा एकदा फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलाय, तुम्ही आमचं ठरलेलं द्या, हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते. किती मोठं वाक्य आहे साहेब, पण ते त्याच्यावर ध्यान नाही देत. आणि मग हे असले बिलिंदर लोक मध्ये पाठीतेत बोलायला, हे सटाक्या सोडीतात पुढ्या बसल्या बसल्या पुढं बसते ते. पहिल्या नाही का जनावराकडे गेल्यावर नळीवर बसवतो माणूस, ते नंतर असं गोट्या आणतो बोटाने, हे उगा ते सटके सोडून काय म्हण धामाची हे कुंकडून आणले तर कुंकडून नाही. त्यांच्यामुळे भाजपचा बोटल व्हायला लागलं ना, विनाकारण ते फडणवीस साहेबावर रोज जायला लागला ना, हे मी समजून सांगतोय, ते ते वेगळाच अर्थ घेतात. त्यांनी बोलायचं पाहिजे, सांगितलं पाहिजे की असं असं आहे, समाजासाठी आम्ही तसं करायला लागलो. तिथं मला खाली सांगता येतं, काय सांगू बरं फडणवीस साहेबांनी केलं म्हणून. काल फडणवीस साहेब काय म्हणले माहिती आहे, माझ्या आई बहिणीवर बोलले, म्हणले का नाही? म्हणजे तुम्ही ते आणि आमच्या बहिणीचे आई बहिणीचे डोके फुटले ना बरं फडणवीस साहेब, हा चिंदाडे झाल्यात. तुम्हाला आत्ता दाखव दवाखान्यात, मला वाटतं हॉस्पिटलला इथं संभाजीनगरच्या, मी थोड्या वेळात निरो माहिती घेतो आणि सांगतो. त्या माणसाच्या पायात पुन्हा पाणी झाले, ज्याच्या पायात गोळी घुसली होती तो पुन्हा त्याचा पाय भला मोठा झाला.
पुन्हा साहेब आमच्या बी आया बहिणीचे त्या दिवशी कुंक कंप कंपाळाची कुंकू पुसायची वेळ आली, ती ओक्सा बोक्सी रडून रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. तुम्हाला तुमच्या घरातली आई वाटली, हिला आई म्हणायला पाहिजे होतं तुम्ही त्या दिवशी. तुम्ही काय बोललात, काय बोललात तुम्ही की हे पोलीसमय येत, माझ्याच पोलीस आला, पोलीस आहेत तुमचे. एक माता माऊली काय आणि महाराष्ट्रातले माता माऊली काय सगळी तुमचे आहेत, कारण यांनी तुम्हाला त्या सत्तेवर बसवलं. असं नाही ना बोलायचं तुम्ही, मग नाही ना बोलायचं तुम्ही असं. केस मागं घेऊन म्हणून आता उद्या त्याला एकोणतीस तारखेला त्या आंतरवालीतले आणि महाराष्ट्रातले केसी घ्यायचे मागं, त्यासुद्धा तुम्हाला दया नाही की त्या आंतरवालीतल्या लोकांवर किती हाल झालेले आहेत, किती मार लागले आहेत, त्यांच्यावरच केसी झाल्यात, त्यासुद्धा मागं घ्यायना. काय बोलला बोलता तुम्ही मीडियात?